नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय निवेदन दिलेले राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांनी प्रति माननीय देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य. विषय राज्य कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या रखडलेल्या मागण्या, राज्यभरातील कर्मचारी संक शिक्षकां शिक्षकांचा असंतोष. सन्माननीय महोदय, नवनिर्वाचित विधानसभा अस्तित्वात येऊन आली. सुमारे तीन महिन्याचा अवधी उलटला आहे. नवीन मंत्र्यांनी न नवोन्मेषी विविध खात्याचा स्वीकार केल्यानंतर राज्यातील सर्वकष कारणाला कारभाराला आता गती येऊ लागली आहे. जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आपल्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळ कार्यप्रवण झालेले आहे. महाराष्ट्र राज्य सरकार स्थिरस्त्यावर होईपर्यंत आणखी आमच्या जिव्हाळ्याच्या मागण्याबाबत आस्ते कदम राबवले, परंतु आमच्या तातडीच्या प्रलंबित मागण्याकडे शासन दुर्लक्ष करीत आहे, अशी धारणा हळूहळू सर्वदूर महाराष्ट्रात तयार होऊ लागली. आपण नेहमीच आमच्या रास्त मागण्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहिले आहे. या पत्राद्वारे आम्ही खालील तातडीच्या रास्त मागण्या आपल्या स्तरावर मंजुरीसाठी सादर करीत आहोत. एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के महागाई भत्ता तात्काळ मंजूर करावा, जो अजूनपर्यंत झालेला नाही आहे. एक जुलै दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार वेतन घरभाडे रग हप्त्याची पुनर्रचना करा. वेतन त्रुटी दूर करण्याबाबत माननीय खुल्लर समितीचा अहवाल सर्वांच्या प्रसिद्ध करा. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचे एक मार्च दोन हजार चोवीसपासून अंमलबजावणी संदर्भातील अटी, शर्ती, नियम व कार्यपद्धती निश्चित करणारे शासन आदेश परिपत्रक सत्वर पारित करा. उपरोक्त मागण्यासह इतरही महत्त्वाच्या मागण्या प्रलंबित आहेत. राज्य शासनाच्या येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी उपरोक्त मागण्या यशास न लागल्यास राज्यातील सतरा लाख कर्मचारी शिक्षकांचा प्रक्षोभ प्रक्षोभ वाढणार आहे. आपण कर्मचारी विमुख धोरण स्वीकारले वरून वरील मागण्या तात्काळ पूर्ण करून इतर प्रलंबित मागण्यावर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी त्वरित आपल्या सोयीची वेळ वेळ तारीख द्यावी ही नम्र विनंती. तर बघा अशा प्रकारे हे निवेदन दिलेलं आहे, अत्यंत महत्त्वाचं. तर बघा आपल्याला समजलं असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.